तर तो कलर आहे साड्याचा अशा प्रकारचा. तर आईसाठी, या आईसाठी दोघी. तर मित्रांनो अशा प्रकारच्या झालेल्या डिश तयार. तर नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आज विशेष व्हिडिओ आहे. आजचा विशेष व्हिडिओ म्हणजे आज तुम्हाला दिसणार असेल आज कुठल्या कलरची साडी घातलेली आहे, ऑरेंज कलरची.
अरे
तर विशेष आहे. आणि इकडं चालू आहे राधिकाचं रांगोळी काढणं. तर बघा रांगोळी कशा प्रकारची काढत आहे तिथं. आणि तुम्ही पाहिलं असेल तिथं रांगोळी प्रत्येक सणोत्सव आणि प्रत्येक ठिकाणी चालूच असते रांगोळीचं, अशा प्रकारचं सर्व. आणि ॲक्च्युली आता हे कसं थोडंसं आमचा घरचाच शूट होता, त्याच्या हिशोबाने आम्ही घरीच घेतलेला आहे. आणि एक चांगलं दाखवा म्हटलं तुम्हाला थोडंसं. तर रांगोळी कशी वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसं थोडंसं जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळेच हे ताटामध्ये घेतलेलं आहे. चांगलं जर जागा असली स्टाईल वगैरे किंवा दुसऱ्या ठिकाणी तर तिथं दाखवलं असतं. आणि तिचं चालू आहे रांगोळी. आणि तिनं पण साडी घेतलेली आहे व्हाईट कलरची. आज काय मग विशेष,
पंधरा ऑगस्ट.
तर पंधरा ऑगस्ट आहे आणि आपला भारत देश स्वतंत्र झालेला आहे त्याच्याबद्दल. आणि जस्ट आम्ही आत्ता झेंडा फडकवून लगेच आलेला आहे. आणि थोडंसं इकडं म्हटलं शूट वगैरे घ्या. आणि एक प्रकारचं जे आहे जे तर जे आहे ते थोडंसं दाखवा म्हटलं तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर अशा प्रकारचे रांगोळी वगैरे काढलेले आहे तिनं. आणि इकडे देव पूजा झालेली आहे. आणि मनू आहे आपल्या व्हिडिओमध्ये तिरंगा वगैरे घेऊन. हो मनू, मनू इकडे पहा, नमस्कार कर इकडे सर्वांना नमस्कार कर ना. आज काय मग दिसत नाही तिचं, नमस्कार करणार नाही. हां तर आई आहे आपल्या व्हिडिओमध्ये, नमस्कार कर एक सर्वांना, कर तू कर. तर आईची पण पाहिली असेल कुठल्या कलरची साडी आज, हिरव्या कलरची. आणि तिघी जणी पाहिलं असेल तुम्ही, तिघी जण्याचं जे कलर आहे तर तो कलर आहे साड्याचा अशा प्रकारचा. तर आईसाठी, या आईसाठी दोघीसाठी एक लाईक नक्की करा. आणि बघा अशा प्रकारचं जे आहे पंधरा ऑगस्टचा सण, तर अशा प्रकारचं थोडंसं कलर वगैरे आणि तिरंगा टाकून दाखवतो आम्ही. म्हणू चल चल बरं, हां चल जायचं आहे, चल घे काकीत घे तिला. हां आणि म्हणून पण तिरंगा घेतलेला हातात नाही. आणि जस्ट आत्ता आम्ही तिकडून आलेला आहे झेंडा फडकून. आम्ही म्हणजे आई वगैरे आलो नव्हती आणि आम्हीच अशा प्रकारचं गेलो आणि झेंडा प्रकारचं सर्व पंधरा ऑगस्ट साजरा करून आले. म्हणू एकोणीस भारत माता की,
जय जय भारत माता की जय.
भारत माता की हां जय म्हटलेलं आहे. आणि म्हणू पण आलेलं सोबत, पहिले पण काढली मनूची. आणि थोडंसं चांगल्या प्रकारचं जे आहे झेंडा वगैरे ते फडकून झालेला आहे आमचा. आणि मी पण असं चांगलं व्हाईट वगैरे शर्ट घालून जे आहे झेंडा वगैरे फडकवत गेलतो. आणि अशा प्रकारचं थोडंसं रांगोळ्या पाहिलं असेल तुम्ही कशा आहेत तर.
तर मग आज काय विशेष? पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट.
हां, म्हणजे आता तेच सांगत आहे तुम्हाला विशेष म्हणजे व्हिडिओमध्ये काय तर आपला तर आपला आजचा व्हिडिओ तेच आहे, पंधरा ऑगस्टवर आधारित. पंधरा ऑगस्टचा सण कसा एक राष्ट्रीय सण आहे. प्रत्येक आजचं विशेष म्हणजे की घरोघरी हा सण जो आहे तो साजरा होत आहे. प्रत्येक घरी पण सर्वजण झेंडा वगैरे फडकवत आहे. आणि आपलं जे आहे शाळा, सार्वजनिक शाळा म्हणजे पूर्ण जसे ऑफिसेस आहे, सरकारी कार्यालय आहे, तर प्रत्येक ठिकाणी झेंडा जो आहे तो फडकवला जातो. आणि थोडंसं आपलंच असं शूट वगैरे घ्या म्हटलं तर कशा आम्ही घरच्या प्र घरी कशा प्रकारे पंधरा ऑगस्ट साजरा करताय तर ते थोडंसं दाखवत आहे व्हिडिओमधूनच. तर चला मित्रांनो, आता थोडंसं आम्हाला फोटो वगैरे काढायचे आईचे वगैरे शॉर्ट वगैरे व्हिडिओ, आणि त्याच्यानंतर थोडंसं रेसिपीच आहे, तर रेसिपीचं तुम्हाला दाखवणारच आहे थोड्या वेळातच काय रेसिपी आहे. तर आज आजची रेसिपी पण आपल्या तिरंगावरतीच आधारित आहे.
देते देते.
आणि थोडंसं आजचा जो दिवस आहे पंधरा ऑगस्ट, तर आम्ही कशा प्रकारे साजरा करतो तेच याच्यातून दाखवत आहे.
हो.
आणि मनूची थोडीशी घाई चालू आहे, तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही, तोपर्यंत आपल्याला पुढचा शूट दाखवणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, पाहिलं सुद्धा आपण थोड्या वेळा आधीच की जसं की रांगोळी काढली, त्याच्यानंतर साड्या पण चांगल्या घातल्या होत्या आपल्या तिरंगा कलरच्या, आणि त्याच्यानंतर लगेच रेसिपी पण केलेली आहे. तर रेसिपीमध्ये काय केलेलं आहे आपलं?
हलवा म्हणजे शिरा केलेला आहे
हां, कशाचा?
रव्याचा.
रव्याचा.
हां, आणि बर्फी केलेली आहे
हां हां, आणि कलर
ऑरेंज कलर.
ऑरेंज कलरचं केलेलं आहे दोन्ही पण.
हं.
आणि तिसरा जो कलर आहे दुसरा White colour, White कलरमध्ये काय आहे?
हं. White colour. हे चावल म्हणजे भात केलेला आहे आणि बासुंदी केलेली आहे.
बासुंदी केलेली आहे. आणि एक कलर आला तिसरा, तिसऱ्या कलरमध्ये काय केलेलं आहे?
ग्रीन कलर पुरी केलेले आहे, पालक पालकपुरी म्हणतात ते.
हां, अच्छा, ग्रीन कलरचं अशा प्रकारचं पालक पुरी, म्हणजे ते का थोडंसं बारीक केलेलं असल्यामुळे पालक वाटत नाही आहे.
हं. हं.
आणि हे आणि तिसरं काय दुसरं काय दोन दोन कलरचं जे केलेलं आहे, हां ते कशाचं आहे?
मिक्सरमध्ये
वाला शेंगा.
वालाची शेंग.
तर हे वाल शेंगा आहे, वाला शेंगा म्हणतात.
हं.
आता अशा प्रकारचं कसं म्हटलं थोडंसं कलरचं घ्यावं आज तिरंग्याचं वगैरे खाण्यासाठी. आणि डिशमध्ये पण तेच दाखवा थोडंसं. त्याच्या हिशोबानं तिकडं शिरा केलेला आहे ऑरेंज केसरी कलरचा, आणि त्यानंतर इकडं केलेलं आहे हे काय
भात बासुंदी.
भात केलेला आहे.
नाही नाही
हे बर्फी केलेली आहे दुधापासून बनवलं.
बर्फी, हां, आणि दुधापासूनचं
मला ते काजू कतली म्हणतात.
काजू कतली, आणि इकडं बासुंदी भात आणि पुऱ्या पालकपुरी, आणि इकडं
हं. पालक
वाला शेंगाची भाजी.
वाला शेंगा. तर अशा प्रकारचं थोडंसं डिशमध्ये पण घेतलेलं आहे आणि थोडंसं राधिकानं केलं आहे सर्व आणि आईनं पण तिला मदत केलेली आहे. आणि बरंच थोडं असं झालं होतं की थोडंसं व्हिडिओमध्ये सांगतोच आम्ही कधी काय कसं करतो काय करतो. तर तर आपले कंटेंट जे आहे ते कंटिन्यू चालूच राहणार आहे. जर तुम्हाला काही वाटत असेल व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर असेच आपले व्हिडिओ चालू राहणार आहे. तर आजचा कसं वाटलं तुला?
मस्त.
मस्त ना? कारण ती विषय सकाळपासून जे आहे पूर्ण हां जवळपास हां कालपासून तिनं थोडेसे मतलब वेळ होणार नाही तर रांगोळी पण तिनं काढली होती.
म्हणजे प्रिपरेशन वगैरे कालपासून तयारी चालू होती करा.
आणि त्याच्यानंतर सकाळच्या टायमाला झेंडावंदन पण आलं, ते पण केलं. आणि त्याच्यानंतर साड्या वगैरे आहेत त्याचं ते झालं, साड्यावर पण एक शूट वगैरे घेतला. आणि असं सांगायचं म्हणजे असं वेगळं काही नाही आहे की आजचा पंधरा ऑगस्ट आहे म्हटलं तर थोडंसं तरी आपलं तिरंगाशी संबंधित तुम्हाला कंटेंटमध्ये दाखवा आणि थोडंसं काहीतरी वेगळं करा, त्याच्या हिशोबानंच हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा. मग कधी जायचं रक्षाबंधनला?
जायचं तिला उद्या.
उद्याला.
उद्या जाणार? तर मित्रांनो रक्षाबंधनसाठी पण जाणार आहे राधिका, तर त्यासाठी तुम्हाला स्पेशल दुसरा व्हिडिओ येईलच, त्यामध्ये कोण येईल आपल्या घरी घ्यायला राधिकाला ते पण सांगेल. आणि आपलं शूट राधिका कधी जाणार कन्फर्म आणखी ठरलेलं नाही आहे, पण जाणार एवढं माहिती आहे, तर ते पण सांगणार आहे तुम्हाला. आई चले बरं इकडं. तर आज कसं आहे मोठ्या जमान असते आणि यायचं सरळ चालू आहे, तर आज पहिले आले होते कुठे टिश्यू चालू
नाही, मी बनवली आहे डिश. तुम्हाला काय आवडतं का?
मला का हे बर्फी आवड.
टेस्ट करून बघा. छान. तुम्हाला काय आवडते?
तर चला हा मला बासुंदी, मी बासुंदी खाणार, पण थोडासा वेळ आहे थांबून घेतो.
हां,
तू खाऊन दाखव.
आणि तुला
मला बर्फीच आवडते.
बर्फीच आवडली का? हां, खव्याची बर्फी ना.
हां.
तर ठीक आहे, आपले असे व्हिडिओ चालूच राहणार आहे कंटिन्यू, आपले कंटिन्यू व्हिडिओ चालू राहणार आहे असे, कारण आता रक्षाबंधन पण येणार आहे तर त्यावरती पण शूट राहणार आहे आपला. आणि राधिका जाणार आहे माहेरी, त्याचे पण राहणार आहे आणि आई पण आहे. तर राधिका गेले तर आईचा पण शूट येणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये, कारण राधिका माहेर जाईल तर तेव्हा आईचे पण आपल्याला व्हिडिओ घ्यावा लागणार आहे, कारण ते पण व्हिडिओ येतील. आणि जेव्हा राधिका येईल तर मग आपले व्हिडिओ आणखी थोडेसे पुढे चालूच राहणार आहे. जवळपास आता रक्षाबंधन तीन ते चार दिवस राहिलेला आहे.
चार दिवसानंतर मग रक्षाबंधन झालं की राधिका येईल आणि मग आपले व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू चालू राहणार आहे. तर अशा प्रकारचं आहे जे रक्षाबंधनचे कार्यक्रम होईल कसे होतात तर आणखी ठरल्या नाही आहे. तर त्याच्या हिशोबाने तुम्हाला जसे होईल तसे कार्यक्रमाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला दाखवत राहणार आहे. आणि आईला पण थोडंसं सपोर्ट पाहिजेच, कारण आईची सून राधिका जेव्हा माहेरी जाईल तेव्हा आईला घरातनी थोडंसं करमणार नाही आणि थोडंसं एकटं वाटणार आणि मलाही तिकडे ड्युटीला जावं लागणार आहे.
हो.
त्याच्या हिशोबानं कसं आतापर्यंत कसं सून सासू सून सासू असंच चालू होतं दोघीचं. किचनमध्ये सून राही राधिका राही आणि मदत करायला आई राही, त्यामुळे तिला माहीत पडलं नाही. पण आता दोन तीन दिवस जेव्हा राधिका जाईल तर थोडंसं माहीत पडणारच आहे आईला. तरी असो थोडंसं आम्ही जे आहे थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो कसे व्हिडिओ होईल तर. तोपर्यंत आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. जर व्हिडिओला नवीन असाल तर परत एकदा सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. फेसबुकची I D आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स. तर तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये. तोपर्यंत बाय.